वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
बागलाण तालुक्यातील परतीच्या पावसाने शेतकरी उद्ध्वस्त. नुकसानीचे पंचनामा करण्यापेक्षा सरसकट भरीव मदतीची अपेक्षा. गेल्या 5-6 दिवसापासून बागलाण तालुक्याला सततच्या पावसाने अक्षरशः झोडपून काढले असून शेतकरी बांधवांच्या स्वप्नाची अक्षरशः माती झाली असून मका, लाल कांदा, उन्हाळी कांद्याची रोपं, भाजीपाला, डाळिंब सगळं काही पाण्याखाली गेलं आहे. या आधी सुद्धा अतिवृष्टीने तालुक्यात उभ्या पिकांचे नुकसान झाले होते. जे काही थोडेफार पिकं उरले सुरले होते ती पण या पावसाने उद्ध्वस्त झाली आहेत. मागील अतिवृष्टीचे पंचनामे झाले असून मदत सुद्धा नाही. लगेच पुन्हा आसमानी संकटामुळे शेतकरी पूर्णपणे हवालदिल झालाय व सततच्या पावसाने मजुरांना सुद्धा कामं नाहीत. पुन्हा काल रात्री धांद्री लखमापूर परिसरात ढगफुटीसारखा झालेला पाऊस अक्षरशः शेतात नदी आहे की शेती इतकं विदारक स्थिती निर्माण झाली आहे. या संकटातून शेतकरी बांधवांना सावरण्यासाठी शासनाने पंचनामा करण्यापेक्षा सरसकट हेक्टरी किमान 50,000 रुपये तात्काळ मदत व सरसकट कर्जमाफीचा तात्काळ निर्णय घेऊन शेतकरी बांधवांना आधार द्यावा, अशी मागणी सर्व स्तरातून होत आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अरुणदादा शिरोळे, बागलाण.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.